नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली वाढ होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच वीस सप्टेंबरचे आहेत. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक तेरा हजार पाचशे बहात्तर क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक आठ हजार नऊशे क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक नऊ हजार नऊशे क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे पंचवीस रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.